संपूर्ण आयुष्यात फक्त राण्या कमावण्यासाठी युद्ध केलं. एखाद्या राज्यावरती आक्रमण केल्यानंतरून तिथला खजिना लुटायच्या आधी तिथल्या राण्या आणि सुंदर स्त्रिया लुटायचा. अशाच पद्धतीने त्याच्या 1000 राण्या झाल्या होत्या. पण तो मेल्यानंतरून त्या 1000 राण्यांचं काय झालं, या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊ. आणि व्हिडिओच्या शेवटी एक अशी गोष्ट आहे, ती ऐकून तुम्ही शॉक होसाल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चला तर सुरुवात करू ह्या इंटरेस्टिंग व्हिडिओला. अल्लाउद्दीन खिलजी हे इतिहासातलं एक असं नाव आहे, जे नाव ऐकताच आसपासचे छोट्या मोठ्या राज्याचे राजे आपले हत्यार टाकून स्वतः शरणागती पत्करत होते. मित्रांनो, अल्लाउद्दीन खिलजी जेवढा ताकदवान होता, त्याच्यापेक्षा जास्त तो शातीर डोक्याचा होता. मल्लिक कापूरच्या भेटीच्या आधी त्यांनी जेवढ्या लढाया जिंकल्या, त्या सगळ्या बुद्धीच्या जोरावरती जिंकल्या. अल्लाउद्दीन खिलजीने बरीच मंदिरं तोडून तिथं मशिदी बनवल्या होत्या. त्याच्या हरममध्ये सर्वात जास्त हिंदू महिला होत्या. त्याचं असं म्हणणं होतं की मुस्लिम महिलेपेक्षा हिंदू महिला जास्त विश्वासू असते. हेच कारण होतं की चार लग्नांमध्ये त्याच्या तीन पत्नी हिंदू होत्या. त्याची एक पत्नी मुस्लिम होती, जिचं नाव होतं मलिका हुस्न. ती त्याच्या चुलत्याचीच मुलगी होती. तोच तो चुलता जलालुद्दीन, ज्याला फसवून त्याची गादी त्याने हडपली होती. म्हणून त्याच्या मुलीसोबत लग्न केलं, त्याची जागा घेतली, त्याच्या गादीवरती बसला. पण ते म्हणतात ना, यश मिळवण्यासाठी जो व्यक्ती चुकीच्या मार्गाचा अवलंब करतो, तो जितक्या लवकर वर जातो, तो तितक्याच लवकर खाली पण येतो. अल्लाउद्दीनने पण जे काही कमवलं होतं, ते धुळीत मिळायला जास्त वेळ लागला नाही. अल्लाउद्दीन मेल्यानंतर त्याच्या वंशात असं कोणीच नव्हतं की त्याची जागा चालू शकेल. पण अल्लाउद्दीन नंतर त्याचा खास वजीर आणि त्याचा प्रेमी मलिकाय काफूर होता, जो अल्लाउद्दीन आजारी पडल्यानंतर सगळे मोठे निर्णय घेत होता. अल्लाउद्दीन त्याच्यावर एवढं जास्त प्रेम करत होता की मल्लिकाय काफूरच्या प्रत्येक निर्णयाला आपला निर्णय सांगत होता. तसं बघायला गेलं तर अल्लाउद्दीन मेल्यानंतर त्याचं राज्य बळकावण्याचा प्लॅन मल्लिकाय कापूरने बनवलाच होता. पण सर्व राज्याला माहीत होतं की मल्लिकाय कापूर हा एक हिजडा आहे, ज्याला 1999 मध्ये गुजरातच्या एका बाजारातून विकत घेतलं होतं, जो एक हिंदू ब्राह्मण होता, पण नंतर जाऊन त्याला मुस्लिम बनवलं होतं. कधी कधी तो रात्री अल्लाउद्दीनची इच्छा पूर्ण करायचा. पण अल्लाउद्दीनच्या वजिरांनी पहिलेच आपल्या एकतेतून प्रण केला होता की मल्लिक कापूरला कोणत्याही परिस्थितीत सुलतान बनवायचं नाही. ही गोष्ट तेव्हाची आहे जेव्हा मलिक कापूर दक्षिण भारतात दौऱ्यावरती होता. त्यावेळेस अल्लाउद्दीनची हालत खूप जास्त खराब झाली होती आणि अल्लाउद्दीन सारखं सारखं मलिक कापूरची आठवण काढत होता. काही इतिहासकार असं म्हणतात की अल्लाउद्दीन खिलजी रात्र रात्रभर मलिक कापूरच्या आठवणीमध्ये रडायचा. जेव्हा त्याच्या बायका त्याच्यापाशी रात्र घालवण्याचा आग्रह करायच्या, त्यावेळेस तो त्यांना म्हणायचा की उसके हुस्न में जो बात है वो तुम्हारे हुस्न में नहीं. त्याच्यामुळे त्याच्या बायकांनी सुद्धा त्याच्यापाशी जाणं सोडून दिलं होतं. मित्रांनो, अल्लाउद्दीनला सुद्धा हेच वाटायचं की तो मेल्यानंतरून त्याच्या गादीवरती मलिक कापूरने बसावा, कारण अल्लाउद्दीनला सुद्धा माहिती होतं की तो एक हिजडा आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या राण्यांना कसलाही धोका नाही. आणि तसे पण अल्लाउद्दीनने जेव्हापासून मलिक कापूरला आपला वजीर बनवलं होतं, तेव्हापासून संपूर्ण भारत जिंकायचं त्याला खूळ लागलं होतं आणि मलिक कापूरने दक्षिण भारत जिंकून त्याचं मन ऑलरेडी जिंकलं होतं. परंतु असं म्हणतात ना, जे माणसाला वाटतं ते सगळ्याच गोष्टी होतील असं नाही, नाहीतर देवामध्ये आणि माणसामध्ये फरक तरी काय राहणार. गोष्टीवरून अल्लाउद्दीनने आपल्या वजिरांसोबत मलिक काफूरविषयी चर्चा केली होती, पण सगळ्यांनी ह्या गोष्टीला विरोध केला. सगळे म्हणाले की त्याने जरी नंतर इस्लाम कबूल केला असेल तरी आधी तो हिंदूच होता आणि कोणास ठाऊक नंतर त्यांनी धोक्याने सर्वांना मारून टाकलं तर आम्ही सर्वांनी काय करायचं. याच्यावर खिलजी म्हणाला की मी बऱ्याच वर्षापासून त्याला ओळखतोय, तो असं नाही करणार, नाहीतर तो आपल्या राण्यांवरती वाईट नजर टाकणार. याच्यावरती एक म्हातारा वजीर म्हणाला, तो एक हिजडा आहे, राण्यांवरती तर तो तसं पण नजर नाही टाकणार, पण विचार करा त्यांनी जर सर्व राण्यांना मारून टाकलं तर. या सगळ्या गोष्टी वादात संपल्या, पण कोणताही निर्णय नाही झाला. पण काही दिवसातच अचानक बातमी आली की रात्री अल्लाउद्दीनने शेवटचा श्वास घेतला. हे ऐकताच जे वजीर त्याच्या आदेशाचे पालन करायचे त्यांनी थोडा पण उशीर नाही केला आणि राज्यापासून लांब असणाऱ्या वजिरांना ही बातमी कळवली. याच दरम्यान मल्लिक कापूरला पण ही बातमी कळाली. त्याच्याजवळ खबर पोचताच तो महालात आला आणि खिलजीला गाडल्यानंतर त्याच रात्री त्यांनी घोषणा केली की उद्या सकाळी तो गादीवर बसणार आहे. ही गोष्ट ऐकताच सर्व वजिरांमध्ये गोंधळ उडाला आणि सर्व वजिरांनी मिळून मलिक कापूरला त्याच रात्री हमला करून मारून टाकले. ही ती वेळ होती जेव्हा पूर्ण महालात कोणाचेच राज्य नव्हते आणि कोणाला जे वाटेल ते ते करू शकत होते. ह्याच दरम्यान रात्री काही वजिरांनी बघितलं, ते म्हातारे हाकीम जे हरमच्या राणींची देखभाल करत होते तेच त्यांच्यासोबत शारीरिक संबंध बनवत होते. अल्लाउद्दीन जिवंत होता तेव्हा त्याला त्याच्या वंशाबद्दल खूप चिंता होती आणि तो कायम विचार करायचा की मी मेल्यानंतर माझ्या जवळच्याच रियासतमधले राजा माझ्या राज्यावर आक्रमण करून त्याला जिंकून तर नाही घेणार आणि माझ्या राण्यांना बंदी तर नाही बनवणार. पण त्याला नव्हतं माहिती की त्याच्याच राज्यातले लोक त्याच्या राण्यांची आंतरिक इच्छा पूर्ण करत होते आणि स्वतः सुद्धा मजा घेत होते. अल्लाउद्दीन मेल्यानंतरून हा किस्सा बरेच दिवस चालू राहिला. अल्लाउद्दीन त्याच्या शेवटच्या काळात यौन रोगांपासून पीडित होता. त्यांनी संपूर्ण जीवनात फक्त आणि फक्त संबंधच बनवले होते. त्यामुळे शेवटच्या क्षणाला त्याचे जे हाल होते ते खूप भयानक होते. तो जिथपर्यंत जाईल तिथल्या प्रत्येक महिलेच्या इज्जतीच्या चिंधड्या उडवत होता, जी त्याच्या रस्त्यामध्ये येईल. असं म्हणतात की पश्चिम भारतात त्याने एका छोट्या गावात आक्रमण केले, तेव्हा त्याला एका घरामध्ये एक छोटीशी मुलगी दिसली. तिचं वय 17 होते. अल्लाउद्दीन खिलजीने त्या मुलीची इज्जत तिच्या आईसमोरच लुटली आणि त्या मुलीला मारून टाकले. असं म्हणतात, त्या मुलीच्या आईने खूप वाईट वाईट श्राप त्याला दिले. त्याच्यानंतर अल्लाउद्दीन खिलजीचा वाईट वेळ चालू झाला. खिलजी मेल्यानंतर त्याचे वजीर समजले होते की आता या वंशाचा अंत निश्चित आहे. ते खिलजीच्या राज्यातला जमिनीचा काही भाग आणि सोने घेऊन वेगळे झाले. पण काही वजीर अल्लाउद्दीनच्या हरामच्या राण्यांमध्ये बुडून गेले, त्यांच्या सौंदर्यात डुबून गेले. खिलजी जेव्हापासून आजारी होता तेव्हापासून त्या हरामच्या राण्यांकडे लक्ष देण्यासाठी कोणी नव्हते. त्यामुळे त्या हरामच्या राण्या शिपायांना सुद्धा आपल्या खोलीमध्ये बोलून घेत होत्या. पण त्यांच्या इच्छा त्यांचे सांभाळ करणारे ते म्हातारे हकीम पूर्ण करत होते, कारण त्यांना औषध आणि जडीबुटींचं ज्ञान होतं. ते खाऊन ते हरामच्या राण्यांना संतुष्ट करत होते. हेच कारण होतं की हरमच्या सुंदर राण्या तरुण आणि धष्टपुष्ट माणसं सोडून त्या म्हाताऱ्या हाकीमच्या शोधात असायच्या. मित्रांनो, 1316 इसवीमध्ये अल्लाउद्दीन खिलजीचा मृत्यू झाला, पण त्याचा वंश पुढे चालवणारा कुणी बहादूर राहिला नव्हता. त्याच्यामुळे हळूहळू त्या वंश कमकुवत होत गेला. घियास अल-दीन तुगलकने याच गोष्टीचा फायदा घेऊन खिलजीच्या राज्यावरती आक्रमण केले आणि संपूर्ण राज्य जिंकून घेतले. इथून पुढे खिलजी वंश संपला आणि तुगलक वंश उदयास आला. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.